उठ, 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 उठ ना. थांब, थांब, उठ.
थांब, थांब,
थांब, मला पण जाऊ, थांब, थांब.
तू समोर आहे ना?
थांब, मला पण जाऊ, थांब, थांब, थांब.
दिनांक 27 तारखेला वरोराच्या हद्दीमधून दोन अल्पवयीन मुली ह्या घरातून निघून गेल्यासंबंधीची तक्रारीवरून 28 तारखेला यामध्ये दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले होते वरोरा पोलीस स्टेशनमधून. सदरच्या घटनेचं गांभीर्य पाहता आम्ही LCBचे पोलीस निरीक्षक श्री balasahebkhade यांना निर्देश दिले की त्यांनी याच्या संबंधीची टीम तयार करून याचा तात्काळ उलगडा करावा. यानंतर LCBचे API Bobde आणि PSI Kapde त्यांच्यासोबतची टीम यांनी याच्यामध्ये सखोल तपास केला आणि तपासामध्ये यामध्ये बाबुळगावची पण एक अल्पवयीन मुलगी यामध्ये गेल्यासंबंधीची माहिती मिळाली आणि जी मुलं आहेत ही पुण्याला गेली असल्यासंबंधीची माहिती मिळाल्यानंतर आम्ही पुण्याचे पोलीस अधीक्षक श्री अभिनव देशमुख साहेब यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी पण आम्हाला हा गुन्हा उघडकीस आणण्यात मदत केला. आपल्या टीमनी तिथे जाऊन ह्या तिन्ही मुलींना आणि ते चारही त्यांच्यासोबत असलेले मुलं यांना घेऊन आलेले आहे. पुढील तपास सुरू आहे.